कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. रत्नागिरीतील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस बरसत असून चिपळूण, खेड येथील सर्वच नद्या इशारा पातळीच्या वर वाहत आहेत. खेडमधील जगबुडी नदी इशारा पातळीवर वाहत असून बाजारपेठेत पाणी भरायला सुद्धा सुरुवात झाली आहे.
मागील दोन दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्याला पावसाने झोडपल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने जाहीर अंदाज वर्तवल्यानुसार पुढील दोन दिवस रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट आहे आणि मी आता जो जिथं उभा आहे ते रत् रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जगबुडी नदी आहे, तिथे मी आता उभा आहे आणि या जगबुडी न ही जी जगबुडी नदी इशारा पातळीच्या वर वाहताना आपल्याला पाहायला मिळते आणि मी जिथं उभा आहे तो हा जो रत खेडमधील जो खाडीपट्टा आहे या खाडीपट्ट्याला जाणारा जो रस्ता आहे तिथं मी उभा आहे आणि या खाडीपट्ट्यावर जवळजवळ गुडघावर पाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि हळूहळू या खेडच्या मार्केटमध्ये म्हणजे मच्छी मार्केट जिथं आहे तिथं पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहताय हा जो जाणारा इकडचा जो रस्ता आहे तो खेडमधील जे खाडीपट्ट्यातले गाव आहेत त्यांना जोडणारा हा रस्ता आहे. मात्र पावसाचा जोर असाच कायम राहिला किंवा आता जरी पावसाने जरा उसंत घेत असली घेतली असली तरी पावसाचा जोर जर असाच कायम राहिला तर मात्र कुठेतरी ह्या दहा ते पंधरा गावांचा जो संपर्क आहे तो तुटू तुटण्याची शक्यता आहे. ही जी जगबुडी नदी आहे ती आता आपण प्रचंड वेगाने पाणी भरताना इकडे आपण पाहताय आणि असाच जर पावसाचा जोर राहिला तर मात्र कुठेतरी खेड तालुक्यातील बाजारपेठेमध्ये पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कॅमेरामॅन प्रफुल प्रफुलसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, खेड, रत्नागिरी.